आहेत. स्वतः बडगुजर यांनी तशी कबुली दिली आहे, फडणवीसांची भेट घेतलेली आहे.
बघा
काय त्यावर स्पष्टीकरण काय करू शकाल?
बघा, कोणी फडणवीसांना भेटलं, मोदींना भेटलं, त्याच्यामुळे नाराजी आहे. मुख्यमंत्री आहेत या राज्याचे, ते महानगरपालिकेच्या काही संदर्भात भेटले असतील, त्यांना भेटावं असं वाटलं असेल. आम्ही भेटत नाही. आमच्यासारखे लोक किंवा कडवट शिवसैनिक टाळतात अशा भेटीगाठी. याच्यामुळे आपल्या सहकाऱ्यांमध्ये गोंधळ होईल, संशयास्पद वातावरण निर्माण होईल. अशा भेटी नेहमी टाळायच्या असतात अशा वेळेला, जेणेकरून आपल्याविषयी संशय निर्माण होईल. आणि कोणाला भेटण्याची इच्छा असेल तर त्या इच्छेविरुद्ध काय कोणी काय कायदा आणलेला नाहीये ना. इच्छा मरणाचा कायदा आहे, पण इच्छा मारण्याचा कायदा नाही. nashikमध्ये मीडियातून ज्या बातम्या येतात तसं नाही. एखाद दुसऱ्या व्यक्तीने नाराजी व्यक्त केली म्हणजे संपूर्ण शिवसेनेमध्ये फाटाफूट आहे. व्यक्ती म्हणजे शिवसेना नाही. आणि त्या व्यक्तीला नाराजी व्यक्त करण्याएवढी प्रतिष्ठा त्या पक्षाने दिलेली असते. ठीक आहे, आज पक्ष अडचणीत आहे, लोकांना लाभ हवे आहेत तर लाभासाठी लोक पक्ष बदलतात. कोणत्या महान विचारानं कोणी पक्ष सोडला असेल तर मला सांगावं. आणि नाराजीचं म्हणाल तर एकनाथ शिंदे हे शिवसेनेत पण नाराज होते आणि एकनाथ शिंदे आता फडणवीस यांच्या बरोबर सुद्धा नाराज आहेत. पहा त्यांचा चेहरा तुम्ही. या महाराष्ट्राच्या राजकारणात फक्त एकच व्यक्ती मला कधी नाराज दिसत नाही, ती म्हणजे अजित पवार. ते त्यांचं कौतुकास्पद स्किल आहे. तुम्ही कधी पहा, म्हणजे काही असेल, मला अजित पवार कधी नाराज दिसले नाही. ते शरद पवार साहेबांबरोबर असो, ते फडणवीसांबरोबर असो, प्रधानमंत्र्यांनी त्यांच्यावर 70,000 कोटीचा सिंचन घोटाळ्याचा आरोप केला तरी ते नाराज नव्हते. uddhav thackeray यांच्याबरोबर ते सगळ्यात खुश होते. आता माणसानं का आणि कशाकरता नाराज व्हावं हा त्याचा व्यक्तिगत प्रश्न आहे, हा राजकीय प्रश्न नाही. सगळं काही माझ्या मनाप्रमाणे होईल या भूमिकेत काही राजकीय लोक असतात, तो कार्यकर्ते असतात, पण पक्ष हे संघटन असतं. पक्ष कोणाच्या मालकीचा नसतो.
मग शिवसेना असेल, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, पक्ष हा सगळ्यांचा असतो आणि सगळ्यांच्या मतानं चालायचं असतं. मी म्हणजे पक्ष नाही. हा जेव्हा अहंकार निर्माण होतो तेव्हा त्या व्यक्तीच्या अधपतनाला सुरुवात होते. मी म्हटलं ना की एकनाथ शिंदे uddhav thackeray यांच्याबरोबर पण नाराज होते आणि आता जिथे आहे तिथे फार खुश नाहीये. अशा व्यक्तींच्या आजारावर कोणताही उपाय नसतो.
नाही, पण राऊत सर, बडगुजर जे
बडगुजर हे म्हणजे nashikची शिवसेना नाही, ते आमचे सहकारी.
येस,
एक लक्षात घ्या, ज्या क्षणी एखादी व्यक्ती काही निर्णय घेते त्यानंतर आम्ही बोलतो. या क्षणी ते शिवसेनेमध्ये आहे, मला त्याच्यावर बोलायचं नाही, मला बोलायचंच नाही.
नाही, पण त्यात गिरीश महाजनांनी जो अलीकडे बॉम्ब टाकला होता की nashik मधून शिवसेना युबीटीतून अनेक पदाधिकारी,
गिरीश महाजन यांनी
आज तुम्ही सामनातही तो उल्लेख केलेला आहे आणि वादग्रस्त असा त्यांचा उल्लेख आहे.
हे भारतीय जनता पक्षाचे लोक आहेत किंवा शिंदे गटाचे लोक आहेत, त्यांचा एकच अजेंडा आहे, पक्ष फोडणं. ते आपापल्या मंत्रालयातली कामं करतायत का?
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.